लाडक्या बहिणींसाठी आता खुशखबर, लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे जमा व्हायला सुरुवात झाली. आतापर्यंत जवळपास दोन कोटींहून अधिक महिलांच्या खात्यात पैसे जमा झाल्याची माहिती बालकल्याण विभागानं दिली. आज रात्री उशिरापर्यंत सर्व महिलांच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत.
महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींसाठी अतिशय आनंदाची बातमी समोर आलेली आहे. ऑगस्ट महिन्याचा हप्ता वाटप सुरू झाला. बघा, सर्वात मोठी आनंदाची बातमी लाडक्या बहिणींसाठी आली आहे. आजपासून पैसे वाटप सुरू झाले, म्हणजे ऑगस्ट महिन्याचा हप्ता आजपासून सुरू झालेला आहे. पुढील दोन तासात चार हजार दोनशे रुपये येणार. बघा, सर्वात मोठी आनंदाची बातमी की लाडक्या बहिणींना चार हजार दोनशे रुपये मिळणार आहे. एकवीसशे प्लस एकवीसशे चार हजार दोनशे रुपये जमा झाले. काही बहिणींना चार हजार दोनशे रुपये जमा सुद्धा झालेले आहे. सर्वात मोठी आनंदाची बातमी, नवीन अपडेट आलेला आहे. ऑगस्ट महिन्याचा हप्त्याची बहिणींना प्रतीक्षा होती. ऑगस्ट महिन्याचा हप्ता देण्यात आलेला आहे आणि त्यासोबतच बहिणींना चार हजार दोनशे रुपये सुद्धा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात जमा करण्यात आलेला आहे. आता चार हजार दोनशे रुपये कोणत्या बहिणींना देण्यात आलेला आहे आणि आज कोणत्या बारा जिल्ह्यांमध्ये पैसा वाटप झालेला आहे त्या जिल्ह्यांची नावं सुद्धा सांगतो. आणि सर्व बहिणींना सरसकट चार हजार दोनशे रुपये दिले जात नाही, काही निवडक महिलांना पैसे दिले जात आहे. बघा, काही महिलांना पंधराशे प्रमाणेच पैसे येतात, तर काही बहिणींना एकवीसशे रुपये प्रमाणे ऑगस्ट महिन्याचा हप्ता सुरू करण्यात आलेला आहे आणि काही बहिणींना दोन हप्त्याचे पैसे म्हणजे चार हजार दोनशे रुपये त्यांच्या बँक खात्यात जमा करण्याचं राज्य शासनाने निर्णय घेतलेला आहे. पुढील दोन तासामध्ये तुम्हाला मेसेज येईल, लाडकी बहीण योजनेचे पैसे तुमच्या बँक अकाउंटमध्ये जमा झालेले आहेत. आणि त्यासोबतच महत्त्वाची माहिती सांगतो की लाडक्या बहिणींना पैसे जमा होतील या बारा जिल्ह्यांमध्ये. जर तुम्ही या बारा जिल्ह्यांपैकी राहत असाल तर आजपासून या बारा जिल्ह्यांची यादी आलेली आहे. तुम्हाला जिल्ह्यांची नावं सांगतो, कोणकोणत्या जिल्ह्यात पैसे वाटप होत आहे आणि उद्या बारा जिल्ह्यात आणि परवा बारा जिल्ह्यात, तीन दिवसामध्ये पूर्ण महाराष्ट्रामध्ये छत्तीस जिल्ह्यामध्ये पैसे वाटप कंप्लीट होणार आहे. आता मी तुम्हाला सांगतो की ladki bahin yojana अंतर्गत आणि महिला व बाल विकास मंत्री अदितीताई तटकरे मॅडम यांनी मोठी घोषणा केलेली आहे, कारण भरपूर अशा तक्रार आपल्याला समोर येत आहे, कारण याची चौकशी सुरू झालेली आहे. तुम्हाला माहित असेल, अंगणवाडीच्या सेविकांच्या माध्यमातून लाडकी बहीण योजनेची चौकशी सुरू करण्यात आलेली आहे. त्या चौकशी दरम्यान भरपूर बहिणा अपात्र ठरत आहे. आता बहिणींची संख्या वाढलेली आहे, अपात्र बहिणींची संख्या ladki bahin yojana अंतर्गत अपात्र बहिणींची संख्या ज्यावेळेस अंगणवाडी सेविका अंगणवाडीच्या सेविकांना ही जबाबदारी देण्यात आलेली आहे, तर या माध्यमातून ऑगस्ट महिन्याचा हप्ता जेव्हा वाटप होतोय तर ऑगस्ट महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणींना पुरेशी येत नाही, कारण त्यांना आता अपात्र केले जात आहे. तुम्ही सुद्धा ऐकलं असेल, तुमच्या फॅमिलीमध्ये कोणीतरी अपात्र ठरले असतील. तुमच्या फॅमिलीमध्ये जर कोणी तीन मेंबर असतील लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणारे, तीन बहिणींना जर लाभ मिळत असेल तर त्यापैकी फक्त दोनच बहिणींना लाभ दिला जाणार आहे. बघा, ladki bahin yojana अंतर्गत फक्त दोनच महिलांना लाभ दिला जाणार आहे. तिसरी महिला आता अपात्र ठरणार आहे, त्यांना आता लाभ दिला जाणार नाही. कारण यामागचं कारण म्हणजे लावलेले पाच नियम, राज्य शासनाने जे महत्त्वाचे पाच नियम लावले आहेत त्यामुळे बहिणी अपात्र ठरत आहे. आता अपात्र ठरण्याचं कारण म्हणजे ladki bahin yojana अंतर्गत यामध्ये काहीतरी नियम लावण्यात आलेले आहेत. त्या नियमांमध्ये बहिणी बसत नाही आणि अंगणवाडीच्या सेविका त्यांच्या घरी येऊन चेक करता की कोणत्या बहिणींनी कोणत्या बहिणींना लाभ द्यावा, कोणत्या बहिणींना लाभ द्यावा नाही. यासाठी पूर्ण प्रोसेस आहे. ती प्रोसेस कशा पद्धतीने आहे की अंगणवाडीच्या सेविका तुमच्या घरी येतील आणि सर्वात प्रथम तुमचे डॉक्युमेंट चेक करतील. जर तुम्ही ladki bahin yojana अंतर्गत फॉर्म भरला असेल तर तुमची चौकशी होणार आहे. ही चौकशी कशा पद्धतीने होणार आहे? कागदपत्राच्या माध्यमातून. किती कागदपत्र तुमच्याकडे असणे गरजेचं आहे ही माहिती सुद्धा मी तुम्हाला सांगतो आणि कोणकोणते वस्तू त्यांच्याकडे तुम्हाला द्यायचं आहे आणि कोणत्या वस्तू तुम्ही त्यांना दाखवू नका ही सुद्धा माहिती मी तुम्हाला सांगतो. कारण जेणेकरून लाडकी बहीण योजनेचा लाभ तुम्हाला कायमस्वरूपी चालूच राहो आणि तुम्हाला जर त्याचा लाभ भेटावंच तर तुम्ही ही माहिती शेवटपर्यंत पहा. तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची माहिती घेऊन आलो आहे. आणि जरी अंगणवाडीच्या सेविका तुमच्या घरी आले तरी सुद्धा तुमचा लाभ बंद पडणार नाही. जरी तुमच्या फॅमिलीमध्ये तीन मेंबर लाभ घेत असतील, तीन बहिणींना लाभ मिळत असेल तर त्यासाठी तुम्ही कसं वाचू शकता, अंगणवाडीच्या सेविकांना ते कसं तुम्ही लपवू शकता ते सुद्धा माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही सांगणार आहे. अतिशय महत्त्वाची बातमी आणि एक आनंदाची बातमी सुद्धा आहे. आनंदाची बातमी म्हणजे ऑगस्ट महिन्याचे ब-, बहिणींना प्रतीक्षा होती, तर ऑगस्ट महिन्याचा हप्ता आजपासून सुरू झालेला आहे आणि या बारा जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप कंप्लीट होत आहे. तर तुम्ही जर या बारा जिल्ह्यांपैकी राहत असाल तर तुमच्यासाठी आनंदाची बातमी म्हणजे काही बहिणींना एकवीसशे रुपये प्रमाणे हप्ता येतोय, तर काही बहिणींना डबल हप्ता सुद्धा दिला जातोय. एकवीसशे प्लस एकवीसशे चार हजार दोनशे रुपये सुद्धा दिले जात आहे. पण सर्व सरसकट बहिणींना चार हजार दोनशे रुपये दिले जात नाही, काही ठराविक महिलांना ते दिले जात आहे. आणि गॅस कनेक्शनचे आठशे तीस रुपये देखील बहिणीच्या खात्यात जमा होत आहेत. तर आज अतिशय खास आणि आनंदाची बातमी आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, अतिशय महत्त्वाची बातमी आहे. सर्वात प्रथम आपण प-, माहिती पाहूया की लाडक्या बहिणीला कोणकोणत्या जिल्ह्यात पैसे वाटप होत आहे आणि महत्त्वाचे कागदपत्र कोणते आहे ते तुम्हाला सांगतो. सर्वात प्रथम आपण जिल्ह्यांचे नाव पाहू, कोणकोणत्या जिल्ह्यात पैसे वाटप होत आहे. आज या बारा जिल्ह्यांमध्ये आहे, उद्या बारा जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप होणार आहे. बघा, मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana अंतर्गत ऑगस्ट महिन्याचे पंधराशे रुपये आणि काही बहिणींना एकवीसशे रुपये आजपासून सुरू करण्याचा निर्णय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी घेतलेला आहे. पुढील दोन तासात तुमच्या बँक अकाउंटमध्ये पैसे जमा होतील असा निर्णय राज्य शासनाने घेतलेला आहे. फडणवीस साहेबांनी ही माहिती दिलेली आहे. तर आतापर्यंत ladki bahin yojana अंतर्गत आता तुम्हाला तेरा हप्त्याचे पैसे वाटप झालेले आहे. आता हप्ता जो वाटप होतोय तो चौदावा हप्ता तुम्हाला दिला जातोय, म्हणजे ऑगस्ट महिन्याचा हप्ता तुम्हाला दिला जातोय. तो आता पंधराशे रुपये किंवा एकवीसशे रुपये प्रमाणे काही बहिणींना पैसे येत आहे असं अपडेट आलेला आहे. पण यासोबतच सर्व पात्र बहिणींना खात्यात म्हणजे छत्तीस जिल्ह्यात आजपासून पैसे वाटप होतील. आज बारा जिल्ह्यांमध्ये, उद्या बारा जिल्ह्यांमध्ये आणि परवा बारा जिल्ह्यांमध्ये असं पूर्ण छत्तीस जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप होणार आहे. यामध्ये काही काळजी करू नका. जर आज तुम्हाला पैसे आले नाही तर पुढील दोन दिवसामध्ये तुम्हाला पैसे येतील, काळजी करायची काही गरज नाही. पण त्यासोबतच एक महत्त्वाची माहिती आली आहे की भरपूर बहिणी अपात्र ठरत आहे, कारण अंगणवाडीच्या सेविका त्यांच्या घरी येऊन हे डॉक्युमेंट चेक केल्याने त्यांचा अर्ज रद्द केला जातोय असं बहिणींना मेसेज सुद्धा येत आहे. म्हणजे अंगणवाडीच्या सेविका जर तुमचा लाभ बंद करतील तर तुम्हाला मेसेज येणार आहे. बघा, मेसेज अशा पद्धतीने असणार आहे, जर तुमचं नाव अपात्र बहिणींच्या यादीमध्ये आलं, अंगणवाडीच्या सेविका तुमच्या घरी येऊन जेव्हा चौकशी करतील आणि चौकशी दरम्यान जर त्यांना आढळून आलं की तुमच्या घरामध्ये तीन फॅमिली मेंबर आहे, तुमच्याकडे गाडी आहे, फोर व्हीलर आहे, हे सर्व जर त्यांना माहिती पडलं तर तुमचा लाभ बंद करण्यासाठी अंगणवाडीच्या सेविकांना जबाबदारी देण्यात आलेली आहे. आता समजा तुमचे अपात्र झाले का पात्र आहे ते अंगणवाडीच्या सेविका तुम्हाला कळवणार नाही, ते तुम्हाला मेसेजच्या थ्रू तुम्हाला समजणार आहे. तर मेसेज कशा पद्धतीने येणार आहे, जर तुम्ही पात्र असाल तर तुमचं अप्रूव्ह होईल आणि अपात्र जर झाले तर तुमचं रिजेक्शन म्हणजे रिजेक्ट असं तुम्हाला फॉर्म दिसेल. म्हणजे तुम्हाला एक मेसेज येणार आहे, तो रिजेक्टचा फॉर्म असणार आहे, ते चेक करणारे अंगणवाडीच्या सेविका. तर त्यामध्ये आता ती माहिती तर तुम्हाला सांगतो, डॉक्युमेंट जे चेकिंग करणार आहे ती माहिती तर मी तुम्हाला आता सांगणारच आहे. पण त्या अगोदर तुम्ही सर्वात महत्त्वाची माहिती पाहूया की लाडकी बहीण योजनेचा ऑगस्ट महिन्याचा हप्ता जो वाटप होतोय कोणत्या बारा जिल्ह्यांमध्ये होत आहे ते आपण माहिती पाहूया. सर्वात प्रथम जो जिल्हा असणार आहे, व्यवस्थित पहा, बारा जिल्ह्यांमध्ये जी नावं आलेली आहे बारा जिल्ह्यांची नावं सांगतो. पहिला जिल्हा जो असणार आहे तो आहे सांगली. बघा, तुम्ही जर सांगली जिल्ह्यामध्ये राहत असाल तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा हप्ता ऑगस्ट महिन्याचा हप्ता सांगली जिल्ह्यामध्ये आज दोन तासामध्ये पैसे वाटप कंप्लीट होतील. दुसरा जिल्हा आहे कोल्हापूर. बघा, तुम्ही जर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये राहत असाल तर तुम्हाला सुद्धा आनंदाची बातमी आहे, आज कोल्हापूरमध्ये सुद्धा पैसे वाटप होणार आहे. त्यानंतर येतो आपला संभाजीनगर. बघा, तुम्ही जर संभाजीनगरमध्ये राहत असाल तर अतिशय आनंदाची बातमी आहे, संभाजीनगरमध्ये भरपूर बहिणींना एकवीसशे रुपये प्रमाणे मेसेज आलेले आहे. ठीक आहे, आता जर तुम्हाला एकवीसशे प्रमाणे मेसेज आला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा, पंधराशे मध्ये जरी आला असेल तरी कमेंटमध्ये सांगा. तिसरा जिल्हा आहे सिंधुदुर्ग, पाचवा जिल्हा आहे पालघर, त्यानंतर येतो नाशिक आणि धुळे. बघा, आता पालघर आणि धुळ्यामध्ये सुद्धा आता आपल्याला एकवीसशे रुपये प्रमाणे पैसे दिसून येत आहे, तर अतिशय आनंदाची बातमी आहे. त्यानंतर जळगाव, त्यानंतर येतो रत्नागिरी जिल्हा, नंतर नागपूर, अमरावती आणि शेवटचा जिल्हा असणारे बीड. बघा, या बारा जिल्ह्यांची नाव पुन्हा एकदा सांगतो, सांगली, कोल्हापूर, संभाजीनगर, सिंधुदुर्ग, पालघर, नाशिक, धुळे, जळगाव, रत्नागिरी, नागपूर, अमरावती आणि बीड या बारा जिल्ह्यांमध्ये आज दोन तासामध्ये पैसे वाटप कंप्लीट होणार आहे. कारण पैसे वाटप जी जी प्रक्रिया आहे ती एकत्र होत नाही, पूर्ण छत्तीस जिल्ह्यांमध्ये एका सोबत पैसे पाठवले जात नाही. हळूहळू दोन तीन दिवस त्याला लागतात, तीन दिवसामध्ये डेबिटीच्या माध्यमातून तुमच्या बँक अकाउंटपर्यंत पैसे पोहोचतात. जर आज जरी तुम्ही या जिल्ह्यांपैकी राहत असाल तर पुढील दोन तासामध्ये तुमच्या बँक अकाउंटला पैसे चेक करा, तुम्हाला मेसेज येणार आहे. जर मेसेज आला नाही, जर कदाचित तुम्हाला मेसेज आला नाही तर तुम्ही बँकेत जाऊन चेक करू शकता पैसे जमा झाले की नाही. ठीक आहे, आज या जिल्ह्यांमध्ये पैसे जमा होत आहे. आता उद्या कोणत्या जिल्ह्यांमध्ये पैसे जमा होईल ती सुद्धा माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्यासोबतच महत्त्वाची माहिती आपण पाहूया की ladki bahin yojana अंतर्गत आता जे पैसे वाटप होत आहे, आता ladki bahin yojana अंतर्गत जे आता पैसे वाटप होत आहे, ऑगस्ट महिन्याचा हप्ता जो तुम्हाला आता दिला जातोय तो कशा पद्धतीने दिला जातोय, जिल्हे वाईज दिले जात आहे. पण त्यासोबतच तुमची चेकिंग सुद्धा त्याच पद्धतीने सुरू आहे. कारण यवतमाळमध्ये सुद्धा आता याची चौकशी दरम्यान अंगणवाडीच्या सेविकांची मोठी स्टेटमेंट आलेली आहे. तुम्ही न्यूज सुद्धा पाहिली असेल की अंगणवाडीच्या सेविका ज्यावेळेस घरी गेले आणि ज्यावेळेस चौकशी केली, चौकशी दरम्यान त्यांना आढळून आलं की एका घरात तीन बहिणी लाभ घेत आहेत, तर तीन बहिणींपैकी एका बहिणीचा लाभ बंद करण्याचा अंगणवाडीच्या सेविकांनी निर्णय घेतला. पण लाडक्या बहिणीने त्यावर विरोध केला की तुम्ही कोण होता आमचा लाभ बंद करणारे, आम्हाला आमचे भाऊ एकनाथदादा शिंदे, devendrafadnavis आणि महिला व बाल विकास मंत्री अदितीताई तटकरे मॅडम आणि हे साहेब आम्हाला पैसे देत आहे, तुम्ही कोण होता आमचा लाभ बंद करणारे, असं स्टेटमेंट त्यांना पाहावं लागलं. पण यासाठी आता राज्य शासनाने कडक नियम घेतलेला आहे की अंगणवाडीच्या सेविका जी माहिती पुरवणार त्या माहितीनुसार आम्ही लाडक्या बहिणींना अपात्र करणार आहोत. ही सेविका अंगणवाडीच्या सेविका एक त्यांना मोठी जबाबदारी देण्यात आली. असं होणार नाही की अंगणवाडीच्या सेविका तुमच्या माध्यमातून जी माहिती घेईल तीच माहिती वरती पेस्ट करणार आहे. आणि जर ती तुमचीच म्हणजे तुमच्या नावावर कुठल्याही प्रकारचे प्रॉपर्टी नसेल तर तुम्हाला काही घाबरायचं काम नाही. जसं की यामध्ये नियम कोणकोणते ठेवण्यात आले ते आपण महत्त्वाची माहिती पाहूया. ठीक आहे, आता लाडक्या बहिणींना जी आता चौकशी होणार आहे ती अंगणवाडीच्या सेविकांच्या माध्यमातून ती कशा पद्धतीने होणार आहे ती आपण पाहूया. अंगणवाडीच्या सेविकांना ही जी जबाबदारी देण्यात आलेली आहे ही अतिशय महत्त्वाची जबाबदारी आहे. तर पहिली चौकशी जी करतील अंगणवाडीच्या सेविका, सर्वात प्रथम तुमचा तुमच्याकडनं आधार कार्ड तुमच्याकडनं मागितलं जाईल. सर्वात प्रथम लाडकी बहीण योजनेचा तुम्ही लाभ घेत आहात, तुमच्याकडनं आधार कार्ड मागतील. आधार कार्ड मागल्यानंतर तुमचा आधार कार्ड नंबर, त्यांच्याकडे एक ॲप असणार आहे, त्यांच्याकडे एक मोबाईल असणार आहे, त्या मोबाईलमध्ये ते तुमचा आधार कार्ड पेस्ट करतील. आधार कार्ड नंबर जेव्हा टाकल्यानंतर तुमच्या लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत आतापर्यंत तुम्हाला किती हप्ते भेटले ते त्यांना त्यांना माहीत पडणार आहे. त्यांना माहिती आहे आतापर्यंत तुम्हाला किती हप्ते भेटले, कोणत्या महिन्यात तुम्ही फॉर्म भरला आणि त्यानंतर तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट तुम्ही दिलेला आहे. तुम्ही दिलेले डॉक्युमेंट बघा, तुम्ही उत्पन्न दिलं असेल, उत्पन्नामध्ये तुमचं अडीच लाखापेक्षा उत्पन्न कमी असणे गरजेचं आहे. ही गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे. अडीच लाखापेक्षा तुमचं उत्पन्न जर कमी असेल तर तुम्हाला घाबरायचं काम नाही, आणि अडीच लाखाहून जास्त उत्पन्न असेल तर तुम्ही इन्कम कास्ट जे काढलं असेल दोन हजार पंचवीसचं ते चौकशीमध्ये तुम्हाला द्यावं लागणार आहे. ठीक आहे, अंगणवाडीच्या सेविका फक्त ते पाहतील. दुसरं दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला आता तुमच्या घरात म्हणजे किती फॅमिली मेंबर लाभ घेत आहे. एका कुटुंबामध्ये दोनच बहिणींना लाभ दिला जातोय, ते कोणी असू द्या. बघा, तुमच्या घरात जर आई मुलगी असेल, आई असेल आणि दोन मुली असतील तर त्यापैकी एक मुलीचा लाभ बंद होईल, आई आणि एक मुलीला लाभ मिळणार आहे. आणि तुमच्या सासरीमध्ये म्हणजे तुमची सासू असेल किंवा तुमचे सासू, तुमचे ननद, देर जे असेल त्यांचा लाभ दो तीन जण लाभ घेत असेल त्यापैकी दोन जणांचा लाभ बंद होणार. ते कोणाचा होतील ते अंगणवाडीच्या सेविकांच्या माध्यमातून ती माहिती आलेली आहे, पण कोणाचा तरी लाभ बंद होणार आहे. एका कुटुंबामध्ये फक्त दोनच बहिणींना लाभ दिला जात आहे. ठीक आहे, आता यामध्ये तिसरी आणि महत्त्वाची गोष्ट येतं की तुमच्याकडे फोर व्हीलर तर नाही ना. फोर व्हीलर जर असेल, चार चाकी वाहन जर असेल तरी सुद्धा तुमचा लाभ बंद करण्यात येणार आहे. फक्त फोर व्हीलर तुमच्या नावावर नकोय, म्हणजे ज्या बहिणींनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलेला आहे त्या बहिणीच्या नावावर फोर व्हीलर नकोय. चौथी गोष्ट येतं की तुमच्या नावावर कुठल्याही प्रकारची प्रॉपर्टी नकोय, की तुमच्या नावावर भरपूर प्रॉपर्टी आहे तरी पण अंगणवाडीच्या सेविकांच्या माध्यमातून तुम्ही कसं वाचू शकता. बघा, जर तुमच्या नावावर भरपूर प्रॉपर्टी आहे आणि तुम्ही लाडकी बहीण योजनेचा लाभ घेता तर तुम्हाला लाभ बंद करण्यात येणार आहे. तुमचा लाभ कशा बंद करण्यात येणार आहे? जर त्यांना आढळून आलं की तुमच्याकडे भरपूर प्रॉपर्टी आहे, सर्व काय आहे, तर तुमचा लाभ बंद करण्यात येईल. आणि जर त्यांना समजलं नाही तर तुमचा लाभ सुरू राहील. यामध्ये तुम्ही आता कसं वाचवायचं तुम्ही चेक करून घेणं गरजेचं आहे. पण शासनाला खरी माहिती पुरवणं हे सुद्धा गरजेचं आहे. शासन याला महत्त्वाची माहिती देतो की लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत गोरगरीब महिलांना याचा लाभ भेटावं त्यासाठी हा निर्णय घेतलेला आहे. आणि जर तुमच्याकडे काही नसेल, कुठल्याही प्रकारचं तुमच्या नियमांमध्ये तुम्ही बसत असाल तर घाबरायचं काही कारण नाही. एकदा व्हेरिफिकेशन करून घेणं गरजेचं आहे. अंगणवाडीच्या सेविका फक्त तुमच्या घरी येतील आणि एकदा हे व्हेरिफिकेशन करणारे, बाकीचं काही तुम्हाला घाबरायचं काम नाही. फक्त एक छोटंसं व्हेरिफिकेशन असतं, ते व्हेरिफिकेशन झाल्यानंतर तुमचा लाभ कायमस्वरूपी सुरू राहील. एकदाच काय व्हेरिफिकेशन झालं परत तुमची चेकिंग होणार नाही. हे आता महत्त्वाची माहिती आहे. तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता की लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत आतापर्यंत तुम्हाला किती हप्ते भेटले आणि ऑगस्ट महिन्याचा हप्ता तुमच्या खात्यात जमा झाला की नाही, आणि नसेल तर नाही म्हणा, जर झाला असेल तर हो म्हणा, आणि आतापर्यंत तुम्हाला किती पैसे भेटले ते सुद्धा कमेंटमध्ये सांगू शकता. कोणत्या जिल्ह्यात तुम्ही राहता ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा, जिल्ह्यांचे नाव सुद्धा तुम्ही सांगू शकता. जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या मोठ्या अपडेटमध्ये.